नमस्कार, आज या व्हिडिओमध्ये आपण हिरव्या मिरच्याचं लोणचं करणार आहोत. यासाठी मी अर्धा किलो हिरव्या मिरच्या आणलेल्या होत्या. त्यातील खराब झालेल्या कोवळ्या अशा या मिरच्या मी निवडून काढलेल्या आहेत आणि लोणच्यासाठी या मिरच्या घेतलेल्या आहेत. या मिरच्या स्वच्छ धुवून कोरड्या केलेल्या आहेत आणि त्यानंतरच मी यांची देठं काढणार आहे. हो. लोणच्यासाठी अशी अखंड मिरची घ्यायची. स्वच्छ मिरच्या धुवायच्या, कोरड्या करायच्या आणि मगच देठं करायची. मिरच्यांचे असे तुकडे करून घेतलेले आहेत. आता लोणच्यासाठी लागणारा मसाला तयार करूयात. दोन चमचे बडीशेप, दोन चमचे जिरे, तीन चमचे मोहरी, कारण मी यात मोहरीची डाळ घालणार नाही म्हणून मोहरी जरा जास्त घातलेली आहे, आणि एक चमचा मेथी. हे सर्व जिन्नस अगदी थोडेसे भाजून घ्यायचे, म्हणजे याच्यातील मॉइश्चर जाईल एवढेच भाजून घ्यायचे. दोन मिनिटच फक्त भाजून घ्यायचे, म्हणजे याच्यामधील कच्चेपणा जाईल इतकेच भाजायचे, जास्त भाजायचे नाही. जास्त जर भाजलं तर आपला मसाला हा कडवट होतो. सर्व जिन्नस भाजलेले आहेत, मी गॅस बंद करते. गार होण्यासाठी काढून ठेवायचे. मसाल्याचे जिन्नस गार होईपर्यंत आपण तेल गरम करून घेऊया. हे करडीचं तेल आहे आणि हे मी दोन चमचे तेल घेणार आहे. या मसाला या लोणच्यासाठी मी जास्त तेल वापरणार नाही, थोडंच तेल वापरणार आहे. मसाला गार झालेला आहे. आता आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. मसाला बारीक करताना मिक्सरचं भांडं एकदम कोरडं पाहिजे, त्यात पाण्याचा एक थेंबही असता कामा नये, नाहीतर लोणचं आपलं खराब होतं. मसाला बारीक केलेला आहे तो मी आता काढून घेते. हा मसाला फार बारीक करायचा नाही, असा थोडासा जाडसरच ठेवायचा, म्हणजे खाताना छान लागतो. तेल पण गरम झालेलं आहे. तेल जास्त गरम करायचं नाही, अगदी साधारण गरम करायचं. तेलही गरम झालेलं आहे. आता आपण या मिरच्यांच्या तुकड्यामध्ये हा सर्व बारीक केलेला मसाला टाकूया. दोन चमचे हळद, पाऊण चमचा हिंग, चवीसाठी मीठ, हे सर्व मिक्स करून घ्यायचं. तेल थंड झालेले आहे ते सुद्धा टाकून घेते.
तेल टाकल्यानंतर सर्व मसाला एकसारखा करून घेते. तेल टाकल्यावर आपलं लोणचं हे अशा प्रकारे तयार झालेलं आहे. लोणच्यामध्ये टाकण्यासाठी चार लिंबाचा रस मी काढून घेणार आहे. हा चार लिंबांचा रस काढून गाळून घेतलेला आहे. यातला अर्धा रस मी आत्ता टाकत आहे. रस टाकल्यावर सर्व मिक्स करून घेत आहे. आणि हे लोणचे आता आपले तयार झालेले आहे. एका काचेच्या बरणीमध्ये मी हे भरत आहे. लिंबाचा रस टाकल्यानंतर लिंबाचा रस सर्व लोणच्यामध्ये एकसारखा करून घेतलेला आहे. आपले लोणचे तयार झालेले आहे. आता हे एका काचेच्या बरणीमध्ये भरत आहे. लोणचे बरणीत भरण्यापूर्वी ही बरणी स्वच्छ धुवून उन्हात कोरडी करून घ्यावी, नाहीतर आपले लोणचे खराब होण्याची शक्यता असते. लोणचे बरणीत भरलेले आहे आणि उरलेला रससुद्धा मी या लोणच्यामध्ये ओतत आहे, म्हणजे आपलं लोणचं अजिबात खराब होत नाही. आता या बरणीला घट्ट झाकण लावून ठेवायचं आणि लोणचं खाण्यासाठी काढताना पाणी लागू नये याची दक्षता बाळगायची, म्हणजे आपलं लोणचं खराब होत नाही, बुरशी लागत नाही, वास येत नाही, चिकट होत नाही. म्हणून घट्ट झाकण लावून ठेवायचं आणि खाण्यासाठी घेताना खूप दक्षता बाळगायची, म्हणजे लोणचं टिकतं. लोणचं करण्यापेक्षा लोणचं टिकवून ठेवणं जास्त महत्त्वाचं आहे. अशा प्रकारे तयार केलेलं लोणचं वर्षभर टिकतं, अजिबात खराब होत नाही. तुम्हाला माझी ही लोणचं करण्याची पद्धत जर आवडली असेल तर तुम्हीसुद्धा एक वेळा अवश्य करून पहा. अशा पद्धतीने केलेलं लोणचं तुम्हाला नक्कीच आवडेल. तेव्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.